नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 Property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, निसर्गाच्या सानिध्यात व निसर्गरम्य परिसरामध्ये जागा शोधताय तर असे परफेक्ट डेस्टिनेशन आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. व्हॅल्यू व धुक्याने व्यापलेला अतिशय सुंदर असा परिसर व प्रसिद्ध मंदिरापासून जवळ असणारी जागा आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो आहोत. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, या गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा ही जिल्हा सातारा, तालुका पाटण या ठिकाणची असून कराड शहरापासून 42 किलोमीटर तर ढेबेवाडी या बाजारपेठेपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये ही जागा आज आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. या जागेचे खास वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण जागा ही बागायती आहे. सध्या या जागेमध्ये आंबा लागवड केलेली आपणास पाहावयास मिळत असून 10 ते 12 वर्षाची लागती चालू उत्पन्न देणारी 60 ते 70 आंब्याची झाडे आपणास यामध्ये पाहावयास मिळत आहेत. संपूर्ण जागा ही सपाट व मातीची आहे आणि संपूर्ण जागेस दगडाचे कंपाऊंड देखील आपणास पाहावयास मिळत आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे या जागेपासून रामायणातील प्रसिद्ध महर्षी वाल्मिकी महाराज यांचे मंदिर हे अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर आहे. वाल्मिकी पठार व वाल्मिकी महाराज मंदिरास जाणाऱ्या मेन रोडला लागून ही जागा असून या जागेस या डांबरी रोडचा 300 ते 400 फूट इतका मोठा फ्रंटेज देखील उपलब्ध आहे. जागेतून अतिशय सुंदर असा व्हॅली व्ह्यू आपणास पाहावयास मिळत असून आपण या ठिकाणी आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील या ठिकाणी विकेंडला म्हणा किंवा पावसाळ्यात हिवाळ्यात येऊन या ठिकाणी या निसर्गाचा आनंद मित्रो नक्कीच घेऊ शकता. मित्रो, सदरच्या या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 4 एकर आहे. सिंगल ओनर, वर्ग 1 व क्लिअर टायटल अशी जागा आहे. संपूर्ण जागा ही मातीची व कसदार आहे. या जागेपासून महर्षी वाल्मिकी महाराज मंदिर देखील अगदी जवळच असून या जागेपासून सह्याद्री व्याघ्र प्रकल्प देखील अवघ्या 5 किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे या ठिकाणी जिल्ह्यातून म्हणा, महाराष्ट्रातून व तालुक्यातून पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. मित्रो, म्हणूनच या अशा पर्यटनस्थळी व प्रसिद्ध वाल्मिकी महाराज मंदिरापासून जवळ असणाऱ्या जागेमध्ये आजच आपली इन्व्हेस्टमेंट करा, कारण भविष्यात अशी जागा आपणास मेन रोड टच आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. भविष्यात या जागेची किंमत ही आपणास गगनाला भिडलेली नक्कीच पाहावयास मिळेल. त्यामुळे आजच आपल्या पैशाची इन्व्हेस्टमेंट या जागेमध्ये करा व या जागेचे मालक व्हा. मित्रो, या जागेस पाण्यासाठी आपणास या ठिकाणी बोरवेलचा वापर करावा लागेल. बोरवेलला आपणास या ठिकाणी 200 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपणास येथे सोलर पॅनलचा वापर करावा लागेल. मित्रो, शासनाने सोलर पॅनलसाठी सबसिडी देखील लागू केली आहे. त्यामुळे या शासनाच्या योजनेचा लाभ घेऊन आपण या ठिकाणी सोलर पॅनलचा वापर करून या ठिकाणी सोलर पॅनल देखील लावून या ठिकाणी लाईटची व्यवस्था करू शकता. तसेच जवळच या जागेपासून एका शेतकऱ्याने MSCBचे लाईट कनेक्शन घेतले आहे. त्या शेतकऱ्याच्या ठिकाणाहून आपण 8 ते 10 पोलमध्ये या ठिकाणी येथे लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्र हो, व्हिडिओमध्ये आपण आता पाहतच असाल, अतिशय सुंदर अशी जागा आहे. डोळ्याचे पारणे फेडणारी व आपणास मन प्रसन्न करणारी जागा आहे. त्यामुळे या जागेमध्ये आजच इन्व्हेस्ट करा.
मित्रो, सदरच्या या आंबा बाग असलेल्या जागेची किंमत ही फक्त 7 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून या जागेची किंमत ही थोडीफार निगोशिएबल आहे. मित्रो, 7 लाखात आंबा बाग, तेही डांबर टच सपाट मातीची जागा पाटण तालुक्यात एवढ्या कमी किमतीत आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. या गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर ही जागा विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.